नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की लवकरच मी तिसऱ्या खताचा डोसचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर तो तिसऱ्या खताचा डोसचा व्हिडिओ नसून चौथ्या खताचा डोसचा व्हिडिओ आहे, कारण आपण पहिला जो खताचा डोस दिलेला तो बेसल डोसमध्ये, दुसरा हा पंचवीस ते तीस दिवसांनी, तिसरा हा पंचवीस चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी आणि चौथा हा पासष्ट ते सत्तर दिवसांनी द्यायचा असतो. आणि आपले जे कापूस पीक होते हे बहात्तर दिवसाचे झालेले होते. आणि मला हा व्हिडिओ घेऊन यायला थोडा उशीर झालेला, कारण आईची तब्येत खराब झाली, नंतर पप्पाची, नंतर माझीसुद्धा. तर चला सांगते तुम्हाला चौथा खताचा डोस आम्ही कोणता वापरलेला. त्यातमध्ये आम्ही कोरोमंडलचे वीस वीस शून्य तेरा, दुसरे महाधनचे सुपरफास्ट, तिसरे आर सी एफचे एम ओ पी, चौथे इफकोचे मॅग्नेशियम सल्फेट आणि पाचवे I C एलचे एन ओ पी म्हणजेच तेरा झिरो पंचेचाळीस. तर ही खते आम्ही दिलेली आहे. आणि खते देतेवेळी एक गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे, सुरुवातीला माती परीक्षण करावे. माती परीक्षणच्या रिपोर्टनुसार ज्या अन्नद्रव्याची आपल्या जमिनीमध्ये कमतरता आहे किंवा आपल्या पिकाला समोर आवश्यकता पडणार आहे त्या खताची आपण योग्य ते वेळी योग्य ती निवड करू शकतो. तर चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत असे शेतकरी कन्यासोबत जुळून राहा.